फ्लॅट घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. फ्लॅट घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. चाबी घेतल्याशिवाय हलणार नाही, चाबी घेतल्याशिवाय हलणार नाही. अरे फ्लॅट आमचे हक्काचे, फ्लॅट आमचे हक्काचे. जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
संबंधित वॉर्ड ऑफिस यांना आदेश देऊन देखील त्याच्यावरती कार्य करत नाहीयेत, याचं आम्हाला फार दुःख आणि खंत वाटते आहे. आणि म्हणून आम्ही प्रशासन अधिकाऱ्याला कुणाला त्रास करू इच्छित नाहीये. आपलं आंदोलन अत्यंत घटनात्मक, भारताच्या संविधानाच्या तरतुदीमध्ये बसून अत्यंत शांततापूर्वक चालू आहे.
मला करू दे.
घर आमचे हक्काचे, घर आमचे हक्काचे, कोण म्हणताय देणार नाही,
हा विषय पर्सनल
तुम्ही आम्हाला अटक करा, पण आम्ही घर घेण्याशिवाय करणार नाही.
Sir, madam,
गैरसमज करून घेऊ नका.
मला बोलू द्या, मला बोलू द्या. हो, हा विषय पर्सनल हा स्टेजला आलेला विषय आहे. तर मला मी
वरती तुम्ही कार्यवाही करू नये म्हणून हे लेटर दाबण्यात आलं आणि मग आमच्या 102 मधली लोक फोडाफोडी करून त्यांना चेक देणं, त्यांना ते मुळीक वस्तीमध्ये देणं, विमाननगरमध्ये देणं, त्यांचं सांगतो, पोटातलं सांगतो.
Affidavit घेणं,
आम्ही का तुमच्यावरती इतकं प्रेशर टाकण्याचं कारण आपल्या ह्या सगळ्या लोकांनी खराडीमध्ये आणि वडगाव शिरीमध्ये चांगल्या चांगल्या प्राईम क्लासमध्ये गीते साहेबांची मॅडमची चर्चा झाली की प्राईम जागेत जाऊ नये असं काही लोकांची सडलेली मानसिकता आहे आणि ती मानसिकता आपल्या गोरगरीब लोकांना, अडाणी लोकांना पितवती आहे आणि ते काही मिळणार नाही, तिथे पैसे भरायला ते 5-5, 6-6 हे तर निशुल्क आहे.
एक काम करा, तुम्ही ऑलरेडी मला 70 लोकांची यादी दिली होती.
दिली आपल्याकडे.
साहेब, आपण ॲफिडेविट सबमिट केलेलं ऑलरेडी.
हा, नाही, नाही.
माझं काय म्हणणं ॲफिडेविट तुम्हाला सबमिट केले, त्या सबमिट वरती ऑर्डर घेऊन चाव्या देऊन टाका ना.
त्याच्यामुळं सर्वेक्षण
2 मिनिटं ऐका. तर या संदर्भात आज आमच्या फायनल मेन बिल्डिंगचे जे मीटिंग झाल्या ना, तर त्यानंतर आज संध्याकाळी आम्हाला ते पिक्चर क्लिअर होईल. त्यानंतर मी तुम्हाला टाइमलाईन देऊन एक
कधी तुम्ही
It is not personal, it is official work.
Filing असते.
नाही, आम्ही ऐकणार नाही साहेब.
यांची भूमिका ही असेल, will not get up. नाही, ह्यांची भूमिका ही असेल तर आम्ही नाही घेत.
त्यांना माहिती नाही.
ऐका, 2 मिनिट.
काय माहिती नाही?
एक मिनिट सर.
त्या सर्व्हिसमध्ये अनेक वर्ष आहे.
एक मिनिट सर, ऐका 2 मिनिट.
चालेल सर.
ह्या साहेबांनी दडवलेली फाईल आहे तुम्ही दडवलेली फाईल 2 महिने.
हे ऐका ऐका, 2 मिनिट.
हे फाईल कुणाकडे होती?
थांबा, एक जाईल, तुम्हाला एक डेट दिली जाईल की बाबा ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायचे, एवढ्या लोकांना ही फॉलोअप करण्यासाठी एवढा टाइम लागणार आहे. तर ह्या संदर्भात आज ॲडिशनल कमिशनर बरोबर तुमच्या एवढ्या ह्याच्यामुळंच एक मीटिंग लागलेली आहे. मी, मॅडम आणि बाकीचे जे आमचे अधिकारी आहेत ते सगळे असतील त्या मीटिंगला, त्यामध्ये ते टाईमलाईन ठरवून देऊन ती तुम्हाला तशी कळवण्यात येईल आणि त्याप्रमाणेच तुम्हाला प्रोसेस होऊन तुम्हाला ती घरं दिली जाईल. त्या प्रत्येक ह्याच्या वेळेस घरं देताना मी असेल, तुमचे जे कोणी प्रतिनिधी असेल ते जाऊन घरं बघितली जातील आणि त्याप्रमाणे ती हँडओव्हर केली जाते. तर ही जी प्रोसेस आहे ही आत्तापर्यंत सगळ्यात फायनल स्टेजला आलेले आहे. त्यामुळं कोणी ॲग्रेसिव्ह न होता ही जी प्रोसेस जी आज आम्ही मीटिंगमध्ये जे काय फायनल होईल ते तुम्हाला कळवलं जाईल. रेगे सरांना, शिरसाट सरांना, यांना किंवा तुमचे प्रतिनिधी जे काय असतील ते सगळ्यांना कळवून त्याप्रमाणे ती फॉलो करू असं आम्ही आता आश्वासन देतो आहोत.
आहोत की ह्या लोकांना जे फ्लॅट ऑलरेडी चॉईस करण्यात आलेले होते ह्यांना लवकरात लवकर हँड ओव्हर करून ह्याचा पुनर्वसन झाला पाहिजे. पण ह्या प्रशासन ह्यांना 2 महिन्यापूर्वी पत्र आलेलं आहे की ह्यांनी चाव्या ह्यांना देऊन हे फ्लॅट दिले पाहिजे होते. पण आता हे लोक लक्ष देत नसल्यामुळे आज आमचे लोक एवढे भडकलेले आहेत की त्याने आज उपोषण ठरवलेला होता. इथे वॉर्ड ऑफिससमोर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हळूहळू आमरण उपोषणाला जाणार होते आणि प्लस ह्या बिल्डिंगवर चढून आमचे तरुण मंडळ इथून आत्मदहन करणार होते. पण आज ह्या आपले एका अधिकाऱ्याने आपल्याला वचन दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की एक दिवसामध्ये ते मोठे अधिकाऱ्यांना भेटून ते लवकरात लवकर सगळा प्रोसिजर करून चाव्या आमचे हातात देणार आहेत. हे सडके बिल्डर खूप वर्षापासून पैसे खात आहेत. अधिकारी आणि बिल्डर एक झालेले आहेत आणि त्यांचे बरोबर काही कार्यकर्ते कुचके मनातले हरामखोर लोक पैसे घेऊन लुच्चे झाले आणि गरिबांची हे हेळसांड होत आहेत. गरीब तिथे पावसात पडले. रस्ता ते खुळेवाडी ते नगर रोड पर्यंत 3 किलोमीटर खूप सारे लेडीज आणि मुलींवर बलात्कार झालेले आहेत. काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि घर एवढे बेकार आहेत की हे लोक तिथे पाय सुद्धा ठेवायला जात नाही. अधिकारी घर आमचे हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे.
फ्लॅट आमचे हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे.
अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे ना देणाऱ्याचा करायचे काय?
या प्रशासनाचा करायचे काय?
खाली डोकं वर पाय.
ह्या प्रशासनाचा करायचे काय?
खाली डोकं वर पाय.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
गेले 18 वर्षापासून मी खोळेवाडीमध्ये वास्तव्यात आहे. बऱ्याच प्रदीर्घ कालानंतर मी तिथं ऊन वारा पाऊस, ऊन वारा पाऊस याची पूर्ण परिस्थितीशी मी म्हणजे नाही का हे झालेलं आहे. मला माझे नाही का एवढे तिथं हलाखीचे दिवस आहे की माझ्या घरावरची पत्री सडली, अनेक माणसं तिथं मेली, आत्महत्या झाल्या, काय काय प्रकारचे हे झाले, तरी आम्हाला या बिल्डरनी फक्त तिथं नेऊन फेकलं. आमच्याकडं शासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिले नाही. आम्हाला पक्की घरं भेटतील याची फक्त आश्वासनं मिळाली आणि आश्वासनावर आम्ही 18 वर्षे भोगले. टीव्हीला पण एखादा झाडावरून पडला, एखादा साहेब इकडं पडला, गटरीत पडला, ह्याची बातमी येते. पण 18 वर्षापासून आमची कुणीही कदर आणि बातमी घ्यायला.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. घर आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. घर आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, जमीन घर परिषद महाराष्ट्र. आज या ठिकाणी रामवाडीच्या वॉर्ड ऑफिसमध्ये आम्ही आज भेटी घेण्यासाठी सुमारे 169 कुटुंब या ठिकाणी जाब विचारण्यासाठी प्रशासनाला आले होते की आम्ही 18 वर्षापूर्वी पुणे नगर रोड महामार्ग आणि VIP airport या दोन्ही रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये सुमारे 169 कुटुंबांची घरं आणि बिझनेस व्यवसाय दुकानं महानगरपालिकेने तोडली होती. सुमारे 18 वर्ष गेली तरीसुद्धा नगर रस्ता रुंदीकरण आणि VIP road, airport road याच्यामध्ये बाधित झालेल्या 169 कुटुंबियांचं पुणे महानगरपालिकेने आजपर्यंत का पुनर्वसन केलं नाही, हा जबाब विचारण्यासाठी आज या ठिकाणी घेराव, वॉर्ड ऑफिस घेराव आंदोलन केलं होतं. या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाल्या आणि 1 ऑगस्टच्या पूर्वी आम्हाला सर्व बाधितांना चाव्या न दिल्यास या ठिकाणी आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा दिला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र प्रकल्प बाधित कायदा 1966मध्ये अतिस्पष्ट पद्धतीने सरकारला आदेश दिलेले आहेत की जे प्रकल्प बाधित कुटुंब होतात त्यांचं आधी पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या निवाऱ्याचं पुनर्वसन, त्यांच्या जमिनीचं पुनर्वसन, त्यांच्या लाईव्हलीहूड उपजीविकेचं पुनर्वसन हे शासनाने पहिलं केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या प्रकल्पाची अंमलबजावणी केली पाहिजे. आमचे इतकं दुर्दैवी आहे, आपण बहुतांशी दलित समाज, मागासवर्गीय समाज
या समाजाकडं प्रशासनाचं, राजकर्त्याचं आणि शासनाचंही दुर्लक्ष झाल्यामुळे आज 18 ते 20 वर्ष आमच्या 169 कुटुंबियांचे प्रश्न आज या ठिकाणी भिजत पडलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सिद्धार्थनगरमध्ये जी उर्वरित जागा राहते आहे, त्या उर्वरित जागेमध्ये आमचे स्वतः लोक बिल्डरला कुठल्याही त्या ठिकाणी न घालता स्वतःची संस्था तयार करून त्या ठिकाणी विकसित करण्याचा त्यांचा प्रयोग हा सुद्धा हे महानगरपालिका आणि काही बिल्डरांना हाताखाली धरून कोडून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचा सर्व गोष्टींना विरोध आहे. घर आमच्या हक्काचं, ते आम्हाला मिळालंच पाहिजे. ते जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही, अशा प्रकारचा निर्धार आम्ही आज रामवाडीच्या वॉर्ड ऑफिसच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपले सिद्धार्थनगर हे बहुतांशी दलितवासी आहेत, यांना न्याय नाही दिलास तर यांच्या प्रशासनावरती, शासनावरती अॅट्रॉसिटीसुद्धा का दाखल करू नये, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उभा होतो. इतकं मी मांडून या ठिकाणी थांबतो आहे. जिंदाबाद.